Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. गेल्या दोन दिवसांपासून संपूर्ण राज्यात मोसमी पाऊस सक्रिय झाला आहे. राज्यातील अनेक भागात रविवारी देखील मुसळधार पाऊस कोसळला. सोमवारी सकाळपासूनच पावसाचा जोर वाढला असून पुढील चार ते पाच दिवस राज्यात सर्वदूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही भागात अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. बंगालच्या उपसागरात दोन कमी दाबाची क्षेत्रे निर्माण झाली आहेत. त्याचाच प्रभाव म्हणून पुढील पाच दिवस संपूर्ण राज्यात पावसाचं प्रमाण वाढणार आहे, अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील खामगाव येथील ट्रॅक्टर पिनाकेश्वर महादेवच्या डोंगराच्या घाटातील दरीत कोसळून भीषण अपघात झाला. यामध्ये दोन महिला भाविकांचा मृत्यू झाला तर चोवीस भाविक जखमी झाल्याची घटना रविवारी संध्याकाळी घडली. कांताबाई नारायण गायके, कमाबाई जगदाळे असे मृत झालेल्या महिला भाविकांची नावे आहेत. तर सोनाली आप्पा राऊत हिची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. तिच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे मोठी खळबळ व्यक्त होत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. प्रफुल्ल पटेल यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. ते गोंदियात महायुतीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभामध्ये बोलत होते. दोन हजार चौदा मध्ये ठरलं होतं की भाजपने शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीने काँग्रेसचा हात सोडायचा आणि सत्तेत जायचं. मोठ्या साहेबांनी शरद पवार यांची आणि आमची खूप दिवसांपासूनची भाजपसोबत यायची इच्छा होती, असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर आज पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगानं आपल्यावर करण्यात आलेल्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. आमच्यासाठी सर्व पक्ष सारखेच आहेत, आम्ही कोणताही भेदभाव करत नाहीत. लोकांची दिशाभूल करणं हा संविधानाचा अपमान आहे. निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण बंद करा, असे यावेळी निवडणूक आयोगानं म्हटलं. दरम्यान निवडणूक आयोगाच्या या पत्रकार परिषदेवर प्रतिक्रिया देताना आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. देशाची राजधानी दिल्लीमध्ये एक लज्जास्पद घटना समोर आली आहे. तिथे एका मुलाने त्याच्या पासष्ट वर्षीय आईवर दोनदा बलात्कार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पीडित महिला पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेली तेव्हा सुरुवातीला या घटनेवर पोलिसांना विश्वास बसला नाही. मात्र अखेर वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. एफ आय आर दाखल होताच पोलिसांनी कडक कारवाई केली आणि आईवर बलात्कार केल्याच्या आरोपाखाली मुलाला अटक केली.
सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथे शनिवारी मध्यरात्री एका तरुणीवर तिच्या घरातच हल्ला झाला. हल्लेखोराने चाकूने तरुणीच्या गळ्यावर वार केले. असे सांगितले जाते की हल्लेखोराने महिलेचे कपडे घातले होते. या घटनेनंतर संपूर्ण गावात खळबळ उडाली. जखमी तरुणीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे तिच्यावर उपचार सुरू आहेत. पोलीस गावात लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे तपासत आहेत. पोलिसांनी आरोपीला लवकरच अटक करण्याचे सांगितले आहे. लातूर जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपलंय. उदगीर तालुक्यातील बोरगाव गावात रात्री पुराचे पाणी शिरल्याने भीषण परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक ग्रामस्थांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. पुराच्या पाण्यात सत्तर शेळ्या, सात बैल, पाच म्हशी, दोन ट्रॅक्टर आणि एक पिकअप वाहन वाहून गेले. हजारो एकर शेती खरवडून गेली असून उभं पीक पाण्यात गेले. गावातील अंगणवाडी केंद्र, घरे, किराणा दुकान, गोठे पाण्याखाली गेले आहेत. जनजीवन विस्कळीत झाले आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्यावर पाच हजार कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा खळबळजनक आरोप केलाय. संजय शिरसाट यांनी पाच हजार कोटी रुपयांची एकशे पन्नास एकर जमीन नवी मुंबईतील बी बिवलकर बिवलकर कुटुंबाला दिली. दोन हजार चोवीस साली सिडकोचे अध्यक्ष होता संजय शिरसाट यांनी बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याच्या आदेशावर सही केल्याचे रोहित पवार यांनी म्हटले आहे. मराठा साम्राज्य सोबत गद्दारी करणाऱ्या बिवलकर कुटुंबाला जमीन देऊन संजय शिरसाट यांनी स्थानिक भूमिपुत्रांशी गद्दारी केली आहे. इंग्रजांशी हातमिळवणी करणाऱ्या व्यक्तींशी हातमिळवणी संजय शिरसाट यांनी केली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील रोहित पवार यांनी केली आहे. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील राजकीय वाद सर्वश्रुत आहे. काही दिवसांपूर्वी रोहित पवारांच्या समर्थकांनी गोपीचंद पडळकरांच्या समर्थकांचे अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी सोलापुरात गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून आरोपींना अटकही करण्यात आली आहे. दुसरीकडे हे दोन्ही नेतेही एकमेकांवर टीका टिप्पणी करताना दिसून येतात. सांगलीतील वाळव्यात झालेल्या एका कार्यक्रमात रोहित पवारांनी भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांचं कौतुक केलं, तसेच माजी मंत्री जयंत पाटील यांचेही कौतुक केले. मात्र गोपीचंद पडळकरांवर जोरदार हल्लाबोल केला. डुप्लिकेट सोनं म्हणजे बेंटेक्स असा उल्लेख करत त्यांनी पडळकरांना डिवचवलं होतं. आता आमदार पडळकरांनी रोहित पवारांवर जोरदार पलटवार केला आहे.
लहान कर्ज घेणाऱ्यांना लवकरच दिलासा मिळणार आहे, कारण दीर्घ प्रतीक्षेनंतर युपीआय वर क्रेडिट लाईनची सुविधा सुरू होणार आहे. बँकांनी युपीआय ऍप्सद्वारे ग्राहकांना थेट लहान कर्ज देण्याची योजना आखली आहे. रिझर्व्ह बँकने या सुविधांसाठी मार्गदर्शक तत्त्वे देखील जाहीर केले आहेत. जर ही योजना खरोखरच अंमलात आली तर ग्राहकांना लहान कर्जांसाठी बँकांमध्ये जावे लागणार नाही. नवीन ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी बँका युपीआय वर लहान क्रेडिट लाईन्स ऑफर करतील. आयसीआयसीआय सारख्या मोठ्या बँका आणि कर्नाटक बँक सारख्या लहान बँका देखील या उत्पादनाचे प्रमाण वाढवण्याची तयारी करत आहेत. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.